तुम्ही पाहू शकता मित्रांनो, जालना आणि देऊळगाव राजा हायवे बघा. त्या हायवेवर आम्ही आता चाललो बघा. आणि आमच्या जाफराबादचं पण हायवे बघा, जाफराबाद ते जालना बघू शकता. प्रताप सर गाडी चालवण्यासाठी आहे आणि मी मागं बसलेलो आहे मित्रांनो. फार एवढी रोडवर काही गर्दी नसते बघा मित्रांनो आणि चांगला सेफ रोड आहे बघा मित्रांनो. प्रताप सरांनी आता गाडीचं रेस मारून घेतलं पहा. आता गाडी चालली आता फास्टमध्ये, बघू शकता. देव पाटी बघा मित्रांनो, अकोला देव पाटी बघा मित्रांनो. आता मी हॉटेल या साईडमध्ये थांबलो बघा, थोडंसं नाश्ता पाणी करण्यासाठी जालन्याला जात असताना. तुम्ही बघू शकता, हॉटेल SID फार मोठी हॉटेल बघा या लाईनला. आणि विजयदादा परिहार यांची हॉटेल बघा, फेमस हॉटेल आहे. बघू शकता, थोडं नाश्ता वगैरे करण्यासाठी आम्ही थांबलो आता आणि मनोज सरांकडून आता चाय आम्हाला, हॉटेलचे मालक आहे मित्रांनो. गोलेगावच्या थोडं समोर गेलं की घाट येतो बघा मित्रांनो. घाट रस्ता आहे आणि प्रताप सर हे गाडी चालवत आहे बघा मित्रांनो. हे बघा, घाट रस्ता आहे. अतिशय निसर्गरम्य असं वातावरण बघा. निसर्गाचे देण आहे बघा मित्रांनो झाड. आणि हे बघा, अतिशय छान रस्ता आहे बघा मित्रांनो घाटाचा. प्रवास करायला बी आनंद वाटतो बघा मित्रांनो. दोन्हीकडून बघू शकता मित्रांनो, अतिशय निसर्गाचे. इकडे डोंगर बघा मित्रांनो, भगवान बाबा गड असं ह्या इकडं. इकडे कसं देवाचं मंदिर बघा, फार जुन्या काळातलं. हा बघू शकता मित्रांनो तुम्ही. आणि ट्रॅफिक एवढी जास्त नाही आज. रोजच्या टायमाने आज जास्त ट्रॅफिक नसते बघा. आणि प्रताप सराचं गाडी ही चालवणं बी एकदम पद्धतशीर बघा मित्रांनो. 30-40, 30-40 स्पीड आहे बघा, जास्त नाही आहे. बघू शकता, जालन्याला जाताना हा निसर्गरम्य वातावरणामध्ये एकदम दृश्य बघण्यासारखं आहे मित्रांनो, बघू शकता.
बघू शकता किती मस्त झाड आहे बघा, झाड काय झाड, काय डोंगर, काय दऱ्या, जबरदस्त जबरदस्त पैकी बघा मित्रांनो. इकडे बघा नारळ झाड आहे बघा. मी लहानपणाचं बघतो बघा मित्रांनो, इकडे 11, 12, 13, 15 झाड आहे बघा ते नारळाचे. त्या झाडं म्हणजे फार जुने झाड आहे बघा मित्रांनो, बघू शकता. आणि इकडं तळ आहे बघा, पाण्याचं तळ आहे बघा. जांभळीच्या पाठीमागं इकडे एक मंदिर आहे बघा, रोडवर रस्ता जालन्याला जात असताना. आणि समोर एक टोल नाका आहे, तळ आहे बघा. बघू शकता, तळ किती तुडून भरले बघा. बघू शकता तुम्ही. बाहेर भरपूर आहे बघा. आणि भरपूर पाणी बघा तळ्याला. एक टाइम होता की तळ्याला पाणीच नव्हतं कत्ताही दुष्काळ पडल्यामुळं. आणि बघू शकता हे पैसे मागणारे, यांचा धंदा झालेला आहे पैसे मागण्याचा, बघू शकता. आणि यांचं बी मी एक दृश्य घेऊन टाकलं बघा मित्रांनो माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि बघू शकता हे टोल नाका आहे बघा, जालना आणि देऊळगावच्या रोडवर आहे बघा. हे बघा तळं बघा मित्रांनो, तुडून भरलेलं आहे बघा. आणि इथं भरपूर पाणी बघा तळ्याला. आणि जालना बघा मित्रांनो, बघू शकता, बघू शकता मित्रांनो, इकडे पण डोंगर आहे बघा मित्रांनो. हे बघा जांभवणीच्या पाठीमागे हे बघा दृश्य. आणि अतिशय असा प्रवास जर करायचं म्हटलं इकडे एक आनंद आहे बघा मित्रांनो निसर्गाचा. हे बघा दृश्य तुम्हाला. हे बघा तळ, तळाच्या संपले आता, आता येत आहे जांभोळी. हे बघा पेट्रोल पंप बघा, समृद्धी महामार्गासमोर पेट्रोल पंप आहे, बघू शकता. आणि समोर हनुमानाचं मंदिर बघा मित्रांनो, तुम्ही तुम्हाला पाहू शकता. मी लागलं झूम आउट करून सांगतो, बघतो. राम भक्त हनुमानाचं मंदिर बघा मित्रांनो, राम भक्त हनुमान. जय श्रीराम, जय श्रीराम. बघू शकता काय स्त्री. हा ते वाहन चाललं बघा, कुठं ऍक्सिडेंट झाला काही वगैरे झाला, त्याचं संरक्षण असतं ते. हे बघा मित्रांनो, हे बघा काही वेळात जालन्यात येऊ लागलो बघा, आता पोहोचणार आहे बघा, तुम्ही बघू शकता. मंठा चौफुलीजवळ आलो बघा आम्ही आता, म्हणजे कन्यानगरच्या पाठीमागे बघा. मंठा चौफुलीसाठी जाण्यासाठी दोन रस्ते असतात बघा, एक जालन्यातून बी असतो बघा मिशन हॉस्पिटलकडून, आणि एक इकडून असतो बघा हिंगोली रोडला. बघू शकता मित्रांनो, मी आता जालन्यात आलो बघा. जालना ही बस चालली बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा मित्रांनो, आता हे कन्यानगरमध्ये आलो बघा आम्ही.
मीरानगरमध्ये आलो बघा. बघू शकता मित्रांनो, इकडं पॉवर हाऊस आहे बघा मित्रांनो, खूप मोठं पॉवर हाऊस आहे बघा. इथून प्रत्येक गावाला लाईट जाते बघा जालना जिल्ह्यातून. आणि खूप मोठं असं पॉवर हाऊस आहे बघा, कारण की हे बघू शकता. बघू शकता आता मोंढा आला बघा जालन्याचा. स्वर्गवासी मीनाबाई ठाकरे प्रवेशद्वार. इकडे एक कमान आहे बघा त्यांच्या नावाची. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या धर्मपत्नी मीनाताई ठाकरे. बघू शकता, मोंढ्यामध्ये चौक आहे बघा, मोंढ्यामध्ये गुलाबी मेन रोड आहे बघा. हे बघा, मीनाताई ठाकरे प्रवेशद्वार आहे बघा. आणि हे जालना संभाजीनगर रोड आहे बघा मित्रांनो, बघू शकता. जालना संभाजीनगर रोड आहे. आणि हा रोड सतत वाहतो बघा मित्रांनो, कारण हा महामार्ग आहे. बायपास आहे, बायपास. बघू शकता मित्रांनो. हे बघा, फळी ते बघा मेन हायवेला. आणि इकडं खूप असं निसर्गरम्य वातावरण बघा मित्रांनो, बघण्यासारखं आहे. जालन्यातलं ठिकाण आहे. आणि इकडं समोर पूर्ण जालन्याचे घर आहे बघा, हे दिसू लागले बिल्डिंग. आणि आता बघू शकता, आम्ही आता जालन्याच्या बायपासला आहे. बघू शकता बिल्डिंग. वाहन चालले बघा मित्रांनो. आम्ही आता चंदन झिऱ्यामध्ये आलो बघा, बघू शकता. चंदन झिरा बायपासला बघा आम्ही असं. आता गावात चालू बघा, जालना शहरामध्ये. खूप मोठा बघा चंदन झिरा. रस्त्याला ट्रॅफिक बघू शकता, खूप ट्रॅफिक बघा रस्त्याला बी. बघू शकता मित्रांनो. जालना आणि हायवे बघा. इथून चंदनझिरा वाटायला लागतो बघा जाण्यासाठी जालन्याच्या. आता आम्ही जाणार आहे जालन्यामध्ये. बघू शकता मित्रांनो, आम्ही आता चंदनझिरा थोडं पाठीमागं आलो बघा. आता आम्ही गावात जालन्यात आलो बघा, बघू शकता. आता जालन्यामध्ये चाललो आम्ही बघा. जालन्याची ट्रॉफिक आहे बघा, खूप ट्रॉफिक असते जालन्यामध्ये. बघू शकता जालन्याची ट्रॉफिक. जिल्ह्याचं ठिकाण आहे बघा, जिल्हा हा जालना आम्हाला बघा. आणि इथं खूप ट्रॉफिक असते बघा. हे बघा, इकडे शोरूम आहे. दरबार बघा मित्रांनो, रस्त्यानं देवकर दरबार. मोती तलाव वाटायला लागेल आता, बघू शकता. मोती तलावाकडे चालला हा रस्ता. खूप मोठं शहर आहे बघा जालना आणि मोती तलाव खूप प्रसिद्ध आहे बघा जालन्याचं. बघा समोर तुम्ही बघू शकता, हे बघा, खूप पाणी असतं मोती तलावाला. हे बघा, किती मस्त झाडी लावेल तिथं जबरदस्त पैकी. हे बघा, आपल्या देशाचा राष्ट्रीय ध्वज बी बघा समोर, देशाची शान, भारतीय राष्ट्रीय तिरंगा बघू शकता. राष्ट्रध्वज आहे बघा देशाचा, मोठा असं राष्ट्रध्वज आहे बघा. मोती तलाव बघा मित्रांनो, बघू शकता. खूप पाणी असतं बघा, 12 महिने पाऊस पाणी असतं या तलावात. असं खूप मोठं तलाव आहे बघा मित्रांनो, बघू शकता मित्रांनो मोती तलाव. आणि देशाची शान आहे बघा, राष्ट्रीय ध्वज, राष्ट्रीय तिरंगा.
सुनील, ऐक ना, बंद केलं का?
बघू शकता मोती तलाव खूप मोठा आहे बघा आणि आपल्या भारताचा तिरंगा आहे बघा, राष्ट्रीय ध्वज बघू शकता मित्रांनो. खूप ट्रॅफिक असते इकडं. देशात तिरंगा आहे. भारत माता की जय, वंदे मातरम. बघू शकता मित्रांनो, इथं खूप फेमस आहे बघा इथं जागा मोती तलाव. पर्यटक लांबून लांबून बघण्यासाठी येतात बघा, बघू शकता मित्रांनो, बघू शकता मित्रांनो. छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बघा मित्रांनो. मुख्य रस्ता बघा, कलेक्टर ऑफिसकडे जाणारा, SP ऑफिसकडे जाणारा रस्ता आहे बघा. जिल्हा परिषदकडे जाणारा आहे बघा. जिल्हा न्यायालयाकडे जाणारा पण रस्ता आहे आणि समाज कल्याणकडे जाणारा पण हा रस्ता आहे बघा मित्रांनो.
बघू शकता, हा उड्डाण पूल आहे बघा, उड्डाण पूल येते. इकडं नूतन वसाहत बघा पलीकडे बघू शकता, रेल्वे पटरी बाजूला. बघू शकता, खूप ट्रॅफिक असते बघा इकडे. मित्रांनो, क्रीडा संकुल आलं जालन्याचं, बघू शकता क्रीडा संकुल. इथं दिग्गज घडतात बघा खेळाडू, देश पातळीवर जातात. पोलीस ठाणे कधी जालना आलं बघा पाठी बघू शकता. मित्रांनो, तहसील कार्यालय बघू शकता आणि माननीय SP ऑफिसाला बघा. SP ऑफिसाला काही मिनिटं थोड्या बघू शकता. जिल्ह्याचं SP कार्यालय बघा, पोलीस अधीक्षक कार्यालय जालना बघू शकता. पोलीस अधीक्षक जालना त्यांचं कार्यालय बघू शकता मित्रांनो. हे बघा, कलेक्टर ऑफिस आलं बघा, जिल्हाधिकारी कार्यालय जालना. आणि इथं जिल्हा रुग्णालय बघा डाव्या साईडला जिल्हा सामान्य रुग्णालय आणि कलेक्टर ऑफिस बघा मित्रांनो, इकडं बघू शकता. इकडं समाज कल्याण ऑफिस आहे बघा, समाज कल्याण ऑफिस इकडं. आणि इकडं जिल्हाधिकारी कार्यालय बघा मित्रांनो, बघू शकता. हे बघा समाज कल्याण ऑफिस इकडं बघू शकता. बघा पोलीस मुख्यालय बघा इकडं बघू शकता. इथे जिल्हा न्यायालय बघा मित्रांनो, जिल्हा न्यायालय बघू शकता. जिल्हा परिषद जालना बघू शकता. जिल्हा परिषदकडे जाणारा रस्ता आहे, आतमध्ये जिल्हा परिषद आहे. जिल्हा परिषद हा मुख्य रस्ता बघा. पोलीस ठाणे बघा जालना. हे बघा मित्रांनो, जिल्हा परिषदची कमान आहे. मित्रांनो, अंबड चौफुली इकडं, अंबड चौफुली. मित्रांनो, कलावती हॉस्पिटल कोरडे सरांचं इकडं आलो होतो बघा जालन्यामध्ये. प्रसिद्ध हॉस्पिटल बघा मित्रांनो, बघू शकता. खूप मोठं हॉस्पिटल बघा मित्रांनो. अंबड चौफुलीच्या जवळपाशी बघा मित्रांनो. हे बघा मित्रांनो, मला आता थोडा उशीर झाला जालन्यामध्ये बघा. आता मम्मादेवी रोडकडे चाललो बघा. मम्मादेवीचं मंदिर बघा समोर, संविधान पुलाच्या मागे संविधान पूल आहे बघा समोर आणि मागे मम्मादेवीचं मोठं मंदिर आहे बघा. प्रसिद्ध मंदिर आहे जालना जिल्ह्यातून, खूप मोठं मंदिर आहे. असे सजावट झाली बा. शिवाजी महाराजचा पुतळा आहे तिकडं.
बरं चाल इकडून. इकडून इकडून घुसरो अंग साईड घुसरा आला काय इकडं सर्व जाऊ दे, डाव्या हाताला टर्न मार. हे बघ, इकडे डाव्या हाताला जाऊ दे बाबा. असं जिंदाल मार्केट बघा मित्रांनो, जालन्याचं बघू शकता. हे बघा जिंदाल मार्केट आहे, खूप मोठं मार्केट आहे बघा मित्रांनो. अलंकार टाकी बघा, अलंकार टाकीमध्ये आलो बघा आम्ही आता जालन्यामधून प्रसिद्ध अलंकार टाकीचा रस्ता आहे बघा मित्रांनो. आता आम्ही हेबारे मशिनरीकडे चाललो. हेबारे मशिनरी बघू शकता. अलंकार टाकीचा रस्ता बघा मित्रांनो, अलंकार टाकी समोर वाटामध्ये गौमाता आहे बघा मित्रांनो. गौमाता, गौमाता की जय. हेबारे मशिनरी फेमस दुकान आहे बघा, फेमस दुकान आहे बघा जालना जिल्ह्यातून, बघू शकता मित्रांनो.